महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेच्या अंतर्गत जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रातील जलाशय येथे बारवी गुरुत्व वाहिनी क्रमांक एक, दोन आणि तीनवर वाहिन्यांचं उन्नतीकरण आणि तातडीनं देखभाल करण्यासाठी शटडाऊन घेण्यात येणार आहे. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रातील कळवा, मुंब्रा, दिवा यांच्यासह वाघळे आणि माजिवडा मानपाडा प्रभाग समितींचा काही भाग येथे शुक्रवारी एकोणीस सप्टेंबर रोजी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. बारवी गुरुत्व वाहिनी यांच्यावरती वाहिन्यांचं उन्नतीकरण आणि तातडीनं देखभाल करण्याकरिता अठरा सप्टेंबर रोजी रात्री बारा वाजल्यापासून शुक्रवारी एकोणीस सप्टेंबर रोजी रात्री बारा वाजेपर्यंत एकूण चोवीस तास पाणीपुरवठा बंद राहील. त्यामुळे ठाणे महानगरपालिकेअंतर्गत दिवा, मुंब्रा प्रभाग क्रमांक सव्वीस आणि एकतीसचा काही भाग वगळता आणि कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागांमध्ये तसंच वागळे प्रभाग समितीमधील रुपादेवीपाडा, किसननगर नंबर दोन, नेहरू नगर तसंच मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोलशेत खालचा गाव येथील पाणीपुरवठा चोवीस तासांसाठी पूर्णपणे बंद राहील. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. या कपातीच्या कालावधीत पाणी काटकसरीनं वापरावं तसंच पाणी गाळून आणि उकळून प्यावं असे आवाहन ठाणे महानगरपालिकेनं नागरिकांना केलं आहे. दिवा शहरातील पाणी टंचाईच्या समस्येविरोधात शिवसेना ठाकरे गटाचं अनोख्या पद्धतीनं आंदोलन. दिवा शहरातील पाणी टंचाईच्या समस्येविरोधात शिवसेना ठाकरे पक्षानं अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलं. गेल्या बारा वर्षांपासून बंद असलेल्या दोन जलकुंभांचं श्राद्ध घालून शिवसेनेच्या महिला आघाडी आणि शिवसैनिकांनी दिवा शहर महिला संघटिका ज्योती पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाचा निषेध केला आणि पाणी समस्येकडे लक्ष वेधलं. दिवा शहरात पाणी टंचाईची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. यामुळे नागरिक त्रस्त झाले. पाण्यासाठी अनेकांना पायपीट करावी लागते. या शहरातील पाणी टंचाईची समस्या दूर व्हावी यासाठी या शहरातील बेतवडे येथे बारा वर्षांपूर्वी दोन जलकुंभ बांधले होते. परंतु हे दोन्ही जलकुंभ आजतागायत बंद असल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे शहरातील अनेक भागांमध्ये पाणी वितरण होत आहे, तर काही ठिकाणी टं पाणी टंचाईची समस्या भेडसावते. पाणी टंचाईची समस्या असतानाही अद्याप हे जलकुंभ सुरू करण्यात आलेले नसल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालंय. नागरिक विविध टीका करू लागले. आता यामध्ये विरोधी पक्षानं देखील उडी घेतली आहे. नागरिकांसाठी बांधण्यात आलेले जलकुंभ अद्याप बंद का, असा सवाल शिवसेना ठाकरे गट पक्षाकडून विचारला जाऊ लागलाय. शिवसेना ठाकरे गट पक्षाच्या वतीनं रविवारी हे अनोखं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात महिला पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेत जलकुंभाचं श्राद्ध घालत आंदोलन केलं. या अनोख्या आंदोलनाकडे सर्वांचंच लक्ष वेधलं होतं.
यावेळी काही कार्यकर्त्यांनीही मुंडन करून आणि अंतिम संस्कार करत प्रशासनाच्या बेजबाबदारपणाचा निषेध केला. यावेळी ज्योती पाटील यांनी प्रशासनावर प्रश्नांची सरबत्ती केली. जर या जलकुंभातून पाणी पुरवठा करायचाच नव्हता तर ते बांधले कशाला आणि त्यावरील झालेला लाखो रुपयांचा खर्च कोणाकडून वसूल करणार असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
कॅडबरी जंक्शनजवळ झालेल्या भीषण अपघातात टँकरवर रिक्षा आदळून एका व्यक्तीचा मृत्यू. ठाणे शहरातील पूर्व द्रुतगती महामार्गावरील कॅडबरी जंक्शनजवळ रविवारी रात्री उशिरा भीषण अपघात झाला. रिक्षा टँकरवर आदळून एका व्यक्तीचा मृत्यू झालाय तर दोन जण गंभीर जखमी झालेत. या जखमींना मुंबईतील सायन रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून तिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहे. रविवारी चौदा सप्टेंबर रोजी रात्री सुमारे बारा वाजण्याच्या सुमारास कॅडबरी जंक्शनजवळ ही घटना घडली.
मिळालेल्या माहितीनुसार ही रिक्षा नितीन कंपनीकडून कॅडबरी जंक्शनच्या दिशेनं जात होती. ही रिक्षा रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या पाण्याच्या टँकरवर जाऊन जोरात आदळली. या धडकेत रिक्षातील तीन प्रवासी वाहनाच्या आत अडकले. हा प्रकार पाहून परिसरातील नागरिक आणि या मार्गावरून जाणाऱ्या वाहनचालक मदतीसाठी धावून गेले. मात्र तिघे जण रिक्षात अडकल्यानं त्यांना बाहेर काढणं शक्य नव्हतं. या घटनेची माहिती नागरिकांकडून ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षाला मिळाली. यानंतर अपघातस्थळी ठाणे शहर वाहतूक पोलीस, अग्निशमन दलाचे जवान, ठाणे एक फायर इंजिन, एक रेस्क्यू वाहन तसंच आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे पथक दाखल झाले. अग्निशमन दलानं मोठ्या प्रयत्नानंतर रिक्षामध्ये अडकलेल्या तिघांना बाहेर काढून जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं. जखमींपैकी डॅनियल नाईक यांना डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली असून त्यांना पुढील उपचाराकरिता सायन रुग्णालयात हलवण्यात आले. तर आलम शेख यांना डोक्याला आणि डाव्या हाताला गंभीर दुखापत झाली असून त्यांनाही सायन रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातात तिसरा प्रवासी बबलू याचा मृत्यू झाल्याचं ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केलं. या दुर्घटनेमुळे परिसरात काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. परिसरातील नागरिकांनीही येथे मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून वाहतूक सुरळीत केली. रिक्षा आणि टँकर चालकांविषयी माहिती अद्याप स्पष्ट नसून पुढील तपास ठाणे पोलीस करत आहेत. हा अपघात उशिरा रात्री झाल्यामुळे प्रवाशांचे प्राण वाचवण्यासाठी अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन पथकानं केलेली तत्पर कार्यवाही महत्त्वाची ठरली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याला काही महिने उलटले असताना देखील मोदी-शहा सरकारनं पाकिस्तानबरोबर क्रिकेटचा खेळ सुरू केलाय. पाकिस्तानविरुद्ध क्रिकेट खेळण्यास परवानगी देणाऱ्या दुटप्पी केंद्र सरकारविरोधात ठाण्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं जोरदार आंदोलन करत निषेध केला. शहीदों के सन्मान में देशभक्त उतरे मैदान में, क्रिकेट नाही युद्ध खेळू, पाकिस्तान मुर्दाबादच्या यावेळी घोषणा देत संतप्त ठाणेकरांनी दिल्या. देशभरात जनभावना तीव्र असताना क्रिकेट सामना भरवून शहीदांचा अपमान करणाऱ्या देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांना सिंदूर पाठवून पहलगामच्या भ्याड हल्ल्याची आठवण यावेळी करून देण्यात आली. ठाणे जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं माझा कुंकू माझा देश हे राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात आलं. शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं शिवसेना चंदनवाडी शाखा येथे केंद्र सरकारचा जोरदार निषेध करण्यात आला. या क्रिकेट सामन्याच्या विरोधात देशभरात जनभावना तीव्र आहे. या जनभावनेला शिवसैनिकांनी रस्त्यावर उतरून वाचा फोडली. शिवसेनेच्या रणरागिणींनी घराघरातून सिंदूर जमा करून पाठवलं. यावेळी शिवसेना नेते राजन विचारे, संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हाप्रमुख केदार दिघे, शहर प्रमुख अनिश गाढवे, जिल्हा संघटक रेखा खोपकर यांच्यासह अनेक पदाधिकारीही या आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
फक्त महाविकास आघाडीचे लोक ते उपस्थित असतात.
त्यांचं म्हणणं की शेंदूर उडालेल्या दगडांनी सिंदूरची काळजी करू नये.
मला असं मला मला अरे त्या दगडाला शेंदूर कोणी लावला होता? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी तो सिंदूर लावला होता आणि त्याला धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी, त्याचबरोबर उद्धव साहेबांनी त्याला त्यावेळी तो सिंदूर लावला नसता तो कोण मुख्यमंत्री सुद्धा झाला नसता किंवा नगरसेवक सुद्धा झाला नसता किंवा आमदार सुद्धा झाला नसता. त्यामुळे त्यांनी जो गद्दार आहे त्याला ह्या बोलण्याचा काहीही हक्क नाही. ज्यांनी गद्दारी केलेली आहे त्या गद्दारांना काही बोलण्याचा अधिकार नाही. आणि या असे हे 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 सर्व जे आहेत हे विकाऊ लोक आहेत, गद्दार आहेत, त्यामुळे त्यांना बोलायचा काही हक्क नाही.
हेच प्रवक्ते.
मुंबईसह राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुपारी मंत्रालयातील राज्य आपत्कालीन कार्य केंद्राला भेट देऊन पावसामुळे उद्भवलेल्या परिस्थितीचा आढावा घेतला. बीड जिल्ह्यातील आष्टी पाथर्डी तालुक्यातील काही गावांना पुराच्या पाण्यानं वेढल्यानं अडकलेल्या चाळीस ग्रामस्थांना एनडीआरएफच्या मदतीनं एअरलिफ्ट करून सुरक्षित ठिकाणी हलवावे असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. अतिवृष्टी असलेल्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांशी यावेळी त्यांनी संवाद साधत मदत आणि बचावकार्याबाबत माहिती घेतली आणि जिल्हा प्रशासनाला सतर्कतेच्या सूचना दिल्या. दुपारी बाराच्या सुमारास उपमुख्यमंत्र्यांनी या कक्षाला भेट दिली. यावेळी उपमुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव नवीन सोना, कार्यकेंद्राचे संचालक डॉक्टर भालचंद्र चव्हाण उपस्थित होते. यावेळी डॉक्टर चव्हाण यांनी राज्यातील परिस्थितीची माहिती दिली. यावेळी त्यांनी पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी फोनवर बोलून त्यांच्याकडून पावसाची परिस्थिती जाणून घेतली. तसंच मुंबईत जिथे जिथे पाणी साचल्याच्या तक्रारी येत आहेत तिथे अतिरिक्त मनुष्यबळ तैनात करून लवकरात लवकर पाण्याचा निचरा होण्यासाठी पंप बसवण्याचेही त्यांनी निर्देश दिले. पुण्यात आणि राज्यात इतर ठिकाणी पडलेल्या पावसाचाही त्यांनी आढावा घेतला. आष्टी पाथर्डी तालुक्यातील काही गावांना पुराच्या पाण्यानं वेढल्यानं त्यामध्ये चाळीस गावकरी अडकून पडले होते. त्यांना एनडीआरएफच्या मदतीनं एअरलिफ्ट करून काढावं लागेल असं संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यानुसार नाशिकवरून हेलिकॉप्टर बोलावून या अडकलेल्या लोकांना तात्काळ एअरलिफ्ट करून सुरक्षित ठिकाणी हलवावे असे निर्देशही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिले.